प्रकाश आंबेडकरजींचे मनपूर्वक आभार मानते. आज सकाळी मी माझं त्यांच्याशी बोलणं झालं. मी मनापासून त्यांचे आणि त्यांच्या सगळ्या संघटनेचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एका विश्वासाच्या नात्याने जी साथ आणि आशीर्वाद मला दिला आहे त्याबद्दल खूप खूप आभार.
तर एकीकडे तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे, मात्र दुसरीकडे त्यांनी अनेक ठिकाणी मतदार जे आहेत, कॅन्डिडेट जे आहेत ते उभे केलेले आहेत. याचा फटका तुम्हाला बसण्याची शक्यता आहे का? कसं पण
बघूया, मला असं वाटतं चर्चा अजूनही चालू आहे. आमची अपेक्षा आहे की ह्या संविधान वाचवण्यासाठी आणि देशात दडपशाही हद्दपार करण्यासाठी ही लढाई आहे. त्यामुळे राज्याच्या, देशाच्या स्वातंत्र्यासाठी ही लढाई आहे आणि ती त्याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत राहू.
तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या पक्षाकडून आचारसंहितेचा भंग केल्याबद्दल शिवसेना आणि भाजपच्या विरोधात निवडणूक आयोगाची तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची निवडणूक आयोगाने दखल घेतलेली आहे आणि आचारसंहिता कलम 77 नुसार स्टार प्रचारकांना निवडणूक पहिल्या टप्प्यातील प्रचार करण्यासाठी बंदी घातलेली आहे.
मला याची काय माहिती नाही.
ताई, दुसरीकडे एकीकडं EVM वरती मशीन घेण्या, मतदान घेण्यास अनेकांचा विरोध होतोय, बॅलेट पेपरवर घ्या असं म्हटलं जातंय. यावरती आपली चर्चा, आपल्याला काय वाटतं? कारण संजय राऊतांनी देखील तशी मागणी केलेली, दुसरीकडं सुप्रीम कोर्टात देखील व्हीव्हीपॅटचा विषय
व्हीव्हीपॅटच्या मोजणीचा विषय झालेला आहे.
मला वाटतं माननीय सुप्रीम कोर्ट हे इन्कम टॅक्स, CBI आणि EDचा गैरवापर, इलेक्शन जी प्रक्रिया आहे ह्याच्यावर अनेक प्रश्नचिन्ह त्यांनी उपस्थित केले. ती आपल्या सगळ्यांसाठीच प्रचंड वेदना देणारी आणि चिंताजनक गोष्ट या देशात झालेली आहे. कालच आदरणीय पवारसाहेब वर्ध्यातही त्यांनी भाषण करण्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांनी इमर्जन्सीचा, म्हणजे इमर्जन्सी अनाऊन्स नाही आहे पण तशीच परिस्थिती आहे का, अशी एक दबत्या आवाजात समाजात माध्यमातून चर्चा होते. हे अतिशय एका लोकशाही असणाऱ्या देशात, म्हणजे आपल्याला भारताचा सार्थ अभिमान हा देशातला, त्या जगातला सगळ्यात मोठी लोकशाही कुठे तर ती तुमच्या आणि माझ्या भारतात आहे, ज्याचा आपल्याला सगळ्यांनाच अभिमान आहे. पण तिथे दडपशाहीच्या दिशेने पावलं टाकली जात आहेत का, अशी सातत्याने एक काळजी, चिंता आणि काही निर्णय जे सरकार घेत आहे त्याच्यातून होताना दिसतंय. त्यामुळे देशाच्या संविधानासाठी हे अतिशय चिंताजनक आहे आणि आमची ही लढाई त्याच्याच विरोधात आहे.
या मागणीवरती काय सांगाल तुम्ही? व्हीव्हीपॅट असेल किंवा बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या त्याच्या संदर्भात?
नाही, मला असं वाटतं जे काही इलेक्शन व्हावं ते सत्याने, कुठलीही दमदाटी न करता, पारदर्शकपणे जे मतदार राजाच्या मनात आहे तोच निर्णय व्हावा. आणि आमची अपेक्षा आहे की नेहमीच माननीय सुप्रीम कोर्टाने या देशाचं हित, पहिलं देश नंतर राज्य आणि नंतर पक्ष. त्याच्यामुळे ह्या भूमिकेमध्ये मला असं वाटतं देश पहिला आहे आणि ह्या देशामध्ये कॉपी करून पास होण्यात काय मजा आहे. खरं आपण मेहनत करून या देशाची सेवा करण्यासाठी आम्ही राजकारणात येतो, कॉपी करून पास होण्यासाठी नाही.
असं वाटतंय का कॉपी करून पास हो केलं जातंय किंवा होतंय? कारण की 2 दिवसापूर्वी राहुल गांधी यांनी दिल्लीत म्हटलं होतं की भाजप 180 पार पार जाणार नाही जर बॅलेट EVM मध्ये काय हे नाही झालं तर.
काय कळत नाही. त्याच्यामुळे ही अस्वस्थता समाजात सातत्याने दिसते. म्हणजे कशावर कुठला निर्णय समाजामध्ये दबक्या आवाजामध्ये सातत्याने दडपशाही म्हणजे लोकांना धमक्या अशा गोष्टी येत आहेत आणि तुम्हीच प्रश्न विचारतायत, ह्याच्यातच माझं उत्तर आहे ना. याचा अर्थ काही ना काहीतरी कुठेतरी या देशात होत आहे.
काही देवेंद्र फडणवीस पुरंदरला सभा घेणार आहेत, इंदापूरला सभा घेणार आहेत, कार्यकर्त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करणार आहेत. काय वाटतंय तुम्हाला?
नाही, लोकशाही आहे आणि अतिथी देवो भव, पाहुण्यांचं स्वागत करायचं हे आमच्यावर झालेले संस्कार आहेत. त्याच्यामुळे पाहुण्यांचं स्वागत केलंच पाहिजे. आणि दुसरं ही लोकशाही आहे, प्रत्येकाला लोकशाही मार्गाने त्यांचा त्यांचा प्रचार करायचा अधिकार आहे.
संजय निरुपम असं म्हणतात की संजय राऊतांनी शिवसेना संपवली, राष्ट्रवादी संपवली, आता ते काँग्रेस संपवण्याच्या मार्गावरती चाललेले आहेत.
मी काय त्यांचा इंटरव्ह्यू किंवा हे वाचलेलं नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर बोलणं मला संयुक्तिक वाटत नाही.
ओके. चालेल.